ऋणू झुणू ऋणू झुणू रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. पुढे म्हणतात चरण कमळ दळू रे भ्रमरा. सुंदर अभंग आहे. चरण कमळ दळू रे भ्रमरा, भोगी तू निश्चळू रे भ्रमरा. अरे भ्रमरा, कुठे स्थिर हो, कमळावर बसू नकोस. माझं बोलणं कळलं का? चिखलात उगवलेल्या कमळावर बसू नकोस, चरण कमळावर बस. शब्द कळला का? कुठे येऊन बस? चिखलातून उगवलेल्या कमळावर बसू नकोस. एक दिवस चांगलं राहील, दुसऱ्या दिवशी त्याचाही चिखल होईल. विषयांचा असंच आहे. आज जो विषय बरा वाटतो कालांतराने तो बरा वाटत नाही. माझं बोलणं कळलं का? एका माणसाला गोड फार आवडतो आवडत होतं, अतिशय आवडत होतं, पण त्याला डायबिटीस झाल्यानंतर अतिशय साजूक तुपातली जिलेबी दिली. ती त्याला जिलेबी दिसत नव्हती, मृत्यू दिसत होती. माझं बोलणं कळलं का? आज जे चांगलं आहे ते शेवटपर्यंत चांगलं राहील असं नव्हे, अशाच विषयाची अवस्था आहे. म्हणून भ्रमर काय करतो, इकडे इकडे तिकडे जाऊ नकोस. चरण कमळ दळू रे भ्रमरा, भोगी तू निश्चळू रे भ्रमरा. निश्चिंत होऊन राहा. अहो पण आम्हाला चहा गोड प्यायचा सवय आहे. ठीक आहे ना, निश्चळ होऊन शुगर फ्री. आता कळलं का उत्तर काय? हा, साखर तर वाढणार नाही पण गोड तर लागल्याशिवाय राहणार नाही. तसं प्रभूचे चरण कमळ हे वासना फ्री आहेत, शुगर फ्री आहेत. कोणतीही वासना, कोणतीही कामना नाही. त्याच्या चरणावर एकदा मस्तक ठेवलं की संपलं. पाहता श्रीमुख सुखावले सुख,
पाहता श्रीमुख सुखावले सुख,
पाहता श्रीमुख सुखावले सुख.
पाहता श्रीमुख सुखावले सुख.
आ डोळियाची भूक न जाय माझ्या,
डोळियाची भूक न जाय माझ्या, डोळियाची भूक न जाय माझ्या.
सुमन सुगंधुरे भ्रमरा. शब्द किती चांगला आहे नाही का फुलांच्या करता. मन नाही, सुमन. काही काही पोरींचं नाव असतं सुमन.
तुम्हाला समजलं त्याच्याबद्दल धन्यवाद. इथे कोणी नाही ना, नाही तर येऊन मारायची मला कीर्तन सांग. नाही, मला काळजी काही नाही, तुम्ही सगळे आहेत, मला सोडवाल. अवघड आहे नाव सुमन, पण एक तरी विचार मनात येऊ दे, सु चांगला विचार येऊ दे मनामध्ये, एक तरी येऊ दे. अहो आज किती तुमच्या मनात वाईट विचार आले, आज एकादशीला सुविचार आला, चला कीर्तनाला. अहो हे काय कमी आहे? हा, कुठून कुठून माणसं धावत आली, बाहेरगावून धावत आली. हा, हे सुमनाचं दर्शन आहे. माझं म्हणणं कायम चोवीस तास सुमन नसू दे, पण केव्हा तरी चोवीस तासातून हरिपाठ म्हणा, प्रभूचं नामस्मरण करा. माझं बोलणं कळलं का? हे कशाचं लक्षण आहे? सुमन सुगंधुरे भ्रमरा. मग त्याचा वास सुद्धा सुंदर, घेतल्याबरोबर वा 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 वा, काय वास, काय वास. काही काही गोष्टींचा उग्र वास असतो आणि काही काही गोष्टींचा सुमन वास घेतल्यावर वाह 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 वाह. तसं हे कसं आहे? सुमन सुगंधुरे भ्रमभोरा, परिमळ विदगदुरे भ्रमरा. विदगद म्हणजे आनंद. हा, पांडुरंगाच्या चरणावर मस्तक ठेव आणि त्या चरणाच्या चरण सुखाचा आनंद घे, चरण सुखाचा आनंद घे, चरणावर मस्तक ठेव आणि म्हणाव, पांडुरंगा आम्हाला कळू दे, आमच्या जीवनाला हे चलन आहे. चरण म्हणजे कळलं का? चरण म्हणजे चलन. काय? हा, आपण म्हणतो ना त्या माणसाची चाल चांगली नाही, म्हणजे काय? चलन चांगलं नाही. पायाचा आधार जर भेटला तर आमचं पाऊल वाकडं तिकडं पडणार नाही. तुका म्हणे तुझ्या चरणाची पाखर आणि असता कळी काळ पाया दळी. हा, काय म्हणतायत बघा, परिमळ विदगदुरे भ्रमरा, चरण कमळ दळू रे भ्रमरा, सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा. हा, विठ्ठलाची भेट होणं, ज्ञानोबाराय सांगतायत त्यांचा अनुभव. माझ्या जीवनातलं सौभाग्य, मी योग केला हे नव्हे, मी जप केला हे नव्हे, मी तप केला हे नव्हे, निवृत्तीनाथांच्या कृपेने कृपेने पांडुरंगाचे चरण मला भेटले, याच्यातच माझ्या जीवनाचं सार्थक झालं.
बा शब्द कशा, सौभाग्य सुंदर रे भ्रमरा आणि बाप रुक्मा देवी वरू रे भ्रमरा. कोण भेटला? बाप रुक्मा देवीवर जो विठ्ठल भेटला, त्याच्या ठिकाणी माझं मन काय झालं? मन रंगले रंगले, आ मन रंगले रंगले,
मन रंगले रंगले, मन रंगले रंगले,
आ मन रंगले रंगले रंगले, मन रंगले रंगले,
मन रंगले रंगले, मन रंगले रंगले.
आ तुझ्या चरणी स्थिरावले, तुझ्या चरणी स्थिरावले, आ मन रंगले रंगले, आ मन रंगले रंगले.
आय तुझ्या चरणी स्थिरावले, तुझ्या चरणी स्थिरावले, मन रंगले रंगले, मन रंगले रंगले.
भ्रमराला पांडुरंगाच चरण भेटले. आता गुणगुण संपली, गुणगुण संपली आणि गुणगुण सुरू झाली. विठ्ठल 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 गुणगुण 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 विठ्ठल विठ्ठल. आता इकडे तिकडे जाऊ ना, इकडे इकडे फिरायचं आणि पुन्हा तिथेच यायचा. अभंग म्हणू. आता कुठे धावे मन, आता कुठे धावे मन,
आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन,
तुमचे चरण तुमचे चरण देखलिया भाग गेला क्षीण गेला, आ भाग गेला क्षीण गेला,
तुझे चरण तुझे चरण तुमचे चरण चरण देखलिया भाग गेला क्षीण गेला, भाग गेला क्षीण गेला.
अवघा झाला से आनंद. करेक्ट. काय वाढवायची गरज आहे? ज्याच्याकरता कीर्तन करायचं तो भाग गेला, क्षीण गेला, आता पुढे काय आणखीन करायचंय?
वा वा वा.
काय आवश्यकता काय? अवघा झाला. हम्म म्हणून आता भ्रमर इकडे तिकडे फिरून देऊ नका, एवढंच लक्षात घ्या. आणि भ्रमर फिरू नये असं वाटत असेल तुम्हाला तर आज माळ घाला. नाही काय त्या भ्रमराला इकडे तिकडे जायची सवय असते, पण माळ गळ्यात असली की नाही, जसं मंगळसूत्र असलं की नाही, कुठेही विकल्प आला पण मंगळसूत्र आला हात गेल्यानंतर तो आठवतो. तसं कुठेही गेला आणि तुळशीच्या माळेला हात घेतला की पांडुरंग आठवल्याशिवाय राहणार नाही, मनात कुणी येऊ दे. एक सांगू का सिद्धांत, मनात कुणीतरी आलं तरी हरकत नाही, पण मनाच्या मुळाशी जो आहे तो पांडुरंग आहे. त्याच्या मंगळसूत्राला हात लागल्यानंतर मन इकडे तिकडे गेलं तरी ठिकाण्यावर येतं. कळलं का? हे वैशिष्ट्य आहे. हे अहो मनाचा स्वभावच आहे, भ्रमरच आहे, तो इकडे तिकडे जाणारच. मी तुम्हाला सांगतो, उगीच मन आवरायला जाऊ नका जास्ती.
फक्त त्याचे चरण सोडू नका, म्हणजे कुठेही गेलं तरी बरोबर नेमकं तिथे येईल. एवढं करा. आलं का लक्षात? हां. ऑफिसमध्ये चहा कोणत्याही मैत्रिणी बरोबर प्या, पण संध्याकाळी घरी जेवायला या. हां, कळलं का रे भ्रमरा? आणि भ्रमरी तू पण लक्षात ठेव. काय हा, कुणी वडा खायला दिला म्हणून आयुष्याचा वडा करून घेऊ नकोस. सुमन सुगंधुरे भ्रमरा म्हणून कीर्तन संपलं. ज्यांना माळ घालायची असेल त्यांना नित्यनेम सांगतो, बरोबर वेळ घेणारच नाही जास्ती. सकाळी उठल्यानंतर मनामध्ये पांडुरंगाची मानसपूजा, संताची मानसपूजा, मंत्र जय जय राम कृष्ण हरी, ज्ञानेश्वरी वाचन, हरिपाठ, मांस नाही, मासे नाही, दारू नाही, जुगार नाही, गुटखा नाही, परस्त्री खुणी माते समान. तिथे कॅसेट आणि पुस्तकं विक्री करता ठेवलेली आहेत. वर्षातून एक वारी पंढरी, एक वारी आळंदी, आणि डिसेंबरमध्ये दुधेवरे लोणावळे येथे सप्ताह असतो, तिथे यावं. आणि आता मुंबईला काम चालू आहे. अनेक मंडळींनी मला विचारलं काम कुठपर्यंत झालंय. तुमच्या आशीर्वादाने तीन फूट प्लिंथ झाली आणि आता वरचे खांब अतिशय नक्षीचे सुंदर चालू आहेत. आतापर्यंत जवळजवळ चार एक कोटीचं काम झालेलं आहे. तिथे पावती पुस्तक ठेवलेलं आहे. आपल्याला वाटलं प्रेमाने द्यायचं द्या, नाहीतर पांडुरंग करून घेणारा समर्थ आहे. माझं बोलणं कळलं का? अनेकांनी मला विचारलं की आम्हाला द्यायचं आहे, चेकनी पेमेंट करा आणि पावती घेतल्याशिवाय पैसे कोणालाही देऊ नका. आणि मोठी रक्कम असेल तर तुमचा इन्कम टॅक्सचा पॅन नंबर द्या. साधं सरळ गणित आहे, इकडे काही तिकडे नाही. एक पैसा आजपर्यंत कोट्यावधी रुपयाचं उभं राहिलं, कुणी काय दिलं? जे प्रभूने मुखातून वदवलं त्याच्यातून जे आलं ते पांडुरंग चरणी अर्पण केलं. जे पांडुरंगाच्या कृपेने आलं ते त्याचं आहे, ते त्याच्या चरणी अर्पण करावं. उद्या नेहमीप्रमाणे बरोबर सहा वाजता आणि प्रवचनाला सुरुवात होईल. कीर्तन इथेच संपलं. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानरा.
माऊली
लाईन कशी लावायची माठवा मांडवी.
स्वर माऊली ज्ञानराज माऊली.